एखादी गोष्ट आपण जेव्हा बरेच दिवस आठवत असतो किंवा नियोजन करत असतो आणि ती गोष्ट जेव्हा आपल्याला मनासारखी मिळते, आपल्या बजेटमध्ये मिळते आणि जसं सगळं आपण ठरवलेलं असतं ना तशीच ती मिळते ना, तर तेव्हा ती गोष्ट जेव्हा घरात येते ना तेव्हा असं असतं ना की कधी ती गोष्ट मी वापरते किंवा ती कधी ती गोष्ट त्या त्या ठिकाणी नेऊन ठेवते. असं माझं पण आज झालं आहे बघा. एवढे दिवस विचार करत होती की या ग्रिलसाठी काहीतरी म्हणजे प्रकाश पडावा, म्हणजे संध्याकाळचा थोडासा उजेड असावा. दिवा तर मी लावतेच, पण त्याच्या व्यतिरिक्त पण काहीतरी असं उजेड पडावा यासाठी मी बरेच दिवस शोधत होती काहीतरी म्हणजे कमी रेंजमध्ये. आणि कसं आहे ना, हा चार्जिंगवाला आहे, तर मला असं काहीतरी ऑप्शन हवा होता, कारण आता पावसाचे दिवस आहे आणि पाऊस तर खूप चालू आहे, नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की पाऊस आणि मग तो दिव्याचं कनेक्शन म्हणजे नको, इलेक्ट्रिकचं कनेक्शन, असं बरेच दिवस डोक्यात होत होतं. पण हा जेव्हा डीमार्टमध्ये मी बघितला ना तेव्हा म्हटलं नाही, हा आपण घेतलाच पाहिजे. आणि माझ्यासारख्या ज्या आपल्या मैत्रिणी आहेत ज्यांना डीमार्ट जवळ नसेल ना त्यांच्यासाठी हा ऑप्शन ना फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे. मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन ऑर्डर करू शकता. सेम प्रोडक्ट आहे, क्वालिटी पण तीच आहे आणि रेंज पण तीच आहे. फक्त हा मला डीमार्टमध्ये 279ला मिळालेला आहे आणि फ्लिपकार्टवर हा 300 रुपयाला अवेलेबल आहे. एवढाच फरक आहे, पण नक्की तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की घ्या. तर चला आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि लॅम्प पण आपला छान झालेला आहे. ॲक्च्युली मला वाटतं ना त्याच्यामध्ये थोडीशी येल्लो लाईटच हवी होती तर तो अजून छान दिसला असता, पण ठीक आहे, अगदी अंधार वगैरे दिसतो. आता पावसात काय व्हायचं ना, ॲक्च्युली आम्हाला लावायचंच होतं काहीतरी म्हणजे बल्ब वगैरे, पण ना पावसात कसं लावायचं असा विचार करून मग आम्ही तो नव्हता लावला. आणि दिवा पण काय व्हायचं, मी इथे ठेवायची तर दिव्याने प्रकाश फक्त इथेच पडत होता, पाठीमागे वगैरे काही पडत नव्हता प्रकाश. त्याच्यामुळे मी म्हटलं आता डीमार्टमध्ये गेलेली आणि ही वस्तू म्हणजे हा प्रोडक्ट मला मिळाला अचानक, तर म्हटलं घेऊया आपण चला. तर त्याच्यानंतर इथे छान वाटतं आता, म्हणजे अगदी खूप उंच झाला ॲक्च्युली, थोडंसं खाली असलं असतं तर छान वाटलं असतं. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. उद्या दसरा आहे, पाठीमागे आवाज तुम्हाला खूप येत असेल, पण आज शेवटचा दिवस आहे. पाऊस असला तरी सगळ्यांचा उत्साह तेवढाच आहे. सगळीकडे गरबा आज लास्टचा दिवस असल्यामुळे सगळीकडे तेवढाच जास्त उत्साह आहे. मी पण खूप भिजत आली आज आणि दादरला उतरली तर एवढी प्रचंड गर्दी होती ना, पण मी असं सचिनला सांगितलेलं की तुला जर मध्ये वेळ मिळाला येता येताना तर माझ्यासाठी म्हणजे थोडेसे गोंडे घेऊन ये, कारण काय होतं ना म्हणजे मार्केटमध्ये जायचं ना, आतमध्ये शिरायला अजिबात जागा नसते आणि खूप म्हणजे खूप म्हणजे एकदा तुम्ही आतमध्ये शिरलात तर बाहेर पडायला अजिबात मिळत नाही. तर असं सगळं दादरला एक दिवस आधी जर गेलं ना तर असं सगळं भयानक परिस्थिती असते तिथे. तर मी त्याला सांगितलंय आणि मी तुम्हाला दाखवते. बोलतात ना कधी कधी, म्हणजे मी बऱ्याच वेळा असं म्हणते की माझं काम वाचवण्यासाठी मी सचिनला सांगते, पण ना ते काम नेहमी डबलच झालेलं असतं. आता मी त्याला सांगितलेले थोडे थोडे गोंडे घेऊन ये, तर तो किती काय घेऊन आला ना ते तुमच्याबरोबर म्हणजे शेअर करते मी बघा. आणि ती वस्तू आणलेली जर चांगली असेल तर तो वेगळा प्रश्न म्हणजे भाग आहे, पण ते चला तर मी बोलत नाही, तुम्हाला दाखवतेच आपल्या ब्लॉगमधनं.
तर ही बघा एवढी फुलं आणलेली आहेत सचिनने, ज्याच्यामध्ये ही जी फुलं आहेत ना, तर ही आहे गोंडा जो ऑरेंज कलरचा, तो पण 1 किलो आहे आणि जो येलो कलरचा आहे ना तो पण 1 किलो आहे. येलो कलरचा जो गोंडा आहे ना तो मात्र त्याला फसवलं आहे, म्हणजे ज्यांच्याकडनं त्याने घेतला आहे ना तर ते फसला गेलेला आहे तो पूर्ण. आतमध्ये पूर्ण गोंडा काळा काळाच होता. आणि आता ह्या 1 किलो गोंड्याचं काय करायचं, पण असो जे चांगले आहेत ते मी निवडेन. आणि काय झालं, हे गोंडे ना त्याने सकाळी घेतलेत, म्हणजे जेव्हा तो जिमवरनं जाऊन आलेला ना सकाळी, तर येता येता त्याने दादर मार्केटच्या इथून घेतलेले आहेत. आणि हे जे दुसरे गोंडे आहेत ना ते चांगले होते. आणि हे ना फ्रीजमध्ये वगैरे न ठेवताना ते तसेच्या तसेच त्याने पिशवीच्या बाहेर म्हणजे तसेच ठेवले. ॲक्च्युली त्याने मला विचारलं की मी काय करू, फ्रीजमध्ये ठेवू की बाहेर ठेवू, तर मला एवढा अंदाजा नव्हता की हा एवढी फुलं घेऊन येईल. आंब्याचे डाळे पण बघा केवढे मोठे आणि कितीतरी घेऊन आलाय तो. आणि मला खरंच या गोष्टीचा अंदाजा नव्हता, नाही तर मी त्याला सांगितलं असतं की अरे थोडे तर काढून निवडून किंवा नीट क्लीन करून थोडेसे तू फ्रीजमध्ये ठेव, कारण सकाळपासून ते मी संध्याकाळी आता 8 8:30 वाजले तोपर्यंत ते बाहेरच राहिलेत आणि ते वाऱ्याने अजून थोडेसे सुकून गेलेत. आंब्याचा डाळा जो असतो ना तो पण लिटरली सुकून गेला. थोडीशी कोवळी पानं असतील ना, म्हणजे अशी थोडीशी खूप अशी म्हणजे सुकलेल्या पानांचं तेवढंसं तोरण छान असं बांधता येत नाही. त्याच्यानंतर त्याच्या त्या गोष्टी झाल्याच, पण असो. आणि मी पण माझी खरेदी पण करून घेऊन आले. बघा हे सचिनला पेढे द्यायचे होते म्हणून त्याने मला, म्हणजे त्याला कुठेतरी द्यायचे होते म्हणून त्याने पाव पाव किलोचे 2 पॅकेट्स मला आणायला सांगितलेले. ते पणशीकरमधनं आणले. पणशीकर हे खूप फेमस आहे दादरमध्ये, म्हणजे पेढ्या मिठाईंसाठी वगैरे. आणि माझ्या घरातल्यासाठी मी 100 ग्रॅम उद्यासाठी घेतलेले आहे. सोन्याची एक जुडी आणली, 20 रुपये होती सकाळी. ॲक्च्युली दादरला जाताना 10 रुपये होती, पण मग ते ऑफिसमध्ये नेऊन कुठे ठेवणार ना, म्हणून मग मी नाही घेतला. आणि मला ना तोरण करायला ना असे देठाचे म्हणजे गोंडे लागतात, तर मी असेच आणते. मी ते लूजवाले आणत नाही, मला असेच लागतात. हे जे भाताचे आणि जे जे कणसं वगैरे जे काही लांब लांब लागतात ना ते पण मी सगळे घेऊन आली. ॲक्च्युली येता येताच ना पाऊस मिळाला आणि दिवसभर काल पाऊस नव्हता आणि येता येता अचानक एवढा जोरात पाऊस आला ना की जे होतं नव्हतं ना ते पण नंतर सगळं सामान भिजून गेलं. म्हणजे जे ज्यांच्याकडनं आपण घेणार आहोत त्यांच्याकडनं, कारण दादरला तुम्हाला माहिती आहे पालघरवाल्या मावशी किंवा आदिवासी ज्या बायका असतात ना त्या खूप लांबून लांबून येतात. आणि सकाळी म्हणजे सकाळी सकाळी म्हणजे त्यांना जेव्हा लावायचं असतं ना तर ते आदल्या दिवशी रात्रीच येऊन बसलेले असतात. म्हणजे जवळपास ती ज्यांची ट्रेन जी असते डहाणू वगैरे ट्रेन, त्या ट्रेनने ती लोकं रात्री येतात, रात्रभर तिथेच राहतात आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मग ते सगळं त्यांचा जे काही असतो ज्यांनी माल आणलेला तो मग विकण्यासाठी ते लावतात तिथे सगळं. तर त्याच्यानंतर ना आम्हाला सुतक होतं यावर्षी.
त्याच्यामुळे काय झालं, 12 दिवस त्या म्हणजे या सगळ्यातच गेले, त्याच्यामुळे मला ओटी वगैरे पण काहीच भरणं झालं नाही. तर आजच आमचं सुतक संपलं, त्याच्यामुळे आजच फुलं वगैरे सगळी आणली आम्ही. आणि मग मी नारळ वगैरे घेऊन आणली आहे, कारण ओटी वगैरे मला भरायची होती. थोड्याशा भाज्या पण आणल्या, खूप जास्त भाज्या आणल्या नाहीत, म्हणजे जे काही सलाडसाठी काकडी, बीट, टमॅटो असं सगळं छोटं छोटं आणलं. आणि आज ना जेवण पण मी थोडंसं शॉर्टकटमध्येच करणार आहे, खूप जास्त जेवण करणार नाही आहे. कारण काय, उद्या गुरुवार आहे, माझा उपवास पण असतो आणि त्याच्यामुळे मला त्याची माझी पण तयार म्हणजे स्वतःच्या टिफिनसाठी पण विचार करायचा काय करायचं. आणि उद्या सचिनचं तर काय त्याला सुट्टीच असते, पण जे काही आहे नैवेद्याचं जेवण वगैरे ते पण मला सगळं करायचं असणार. तर अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून मग कामं कशी पटापट होतील यासाठी आता कामांना सुरुवात करायची आहे बघा. तर ही जी जुडी आणलेली ना ती पण पूर्ण ओली मी बघितली ना, तर त्याच्या आतमध्ये पण ना लिटरली सगळं कुसलेली होती त्याची पानं. पण आता काय करणार, पण आता आपल्याला सगळं, म्हणून मग मी सगळं नीट करून घेतलं व्यवस्थित. आणि काही काही ना डीमार्टच्या ज्या पिशवीमधनं ना सगळ्या गोष्टी ना काढल्या नव्हत्या मी, तर अर्ध्या आज मी काढून घेते आणि अर्ध्या मी बघते आता उद्या वगैरे काढते. ही जी बॉटल आहे ग्लासची बॉटल, कारण ती आता मला घरात पाणी पिण्यासाठी वगैरे वापरायची आहे. कारण सचिनची एक बॉटल जी होती ना ती त्यांनी जिमसाठी वापरलेली, म्हणून मग त्याच्यासाठी मी घेतली. आणि ज्या बॉटलमध्ये मी म्हणजे जी बॉटल आहे ना ती याच्यामध्ये मी गुंडाळून आणलेली बेडशीटमध्ये. तर ही बेडशीट पण तुम्ही शॉर्ट सिरीजमध्ये बघितली असेल, ही मी डीमार्टमधनं घेतली आहे. ही मला I think 149ला मिळाली आणि दिसायला खूप छान दिसली आणि मला ऑरेंज कलरसाठी वगैरे असं थोडंसं काहीतरी हवं होतं म्हणून मग मी ती घेतली. आणि हे सगळे जे डब्बे होते ते म्हटलं आज खोलूया, त्याचं म्हणजे कसं आहे प्लास्टिक आतमधलं बघूया, कारण सुका खाऊ खाण्यासाठीच मी घेतलेलं आहे. कारण अगदी छोटं छोटं काही न्यायचं असेल ना तर मग मला ना कसं होतं, आणि तुम्हाला माहिती आहे मला थोडंसं ना असं सगळं वेगवेगळं वेगवेगळं असं म्हणजे वेगवेगळ्या डब्यांमध्ये वगैरे सगळ्या गोष्टी घेतल्या जातात माझ्याकडनं. तर त्याच्यामुळे ना मी असे सगळे छोटे छोटे डबे हे घेतलेत. म्हटलं बघूया याचं प्लास्टिक कसं आहे, जर प्लास्टिक चांगलं असेल तर मग म्हणजे मी याच्यामध्ये वापरू शकेन. पण या सगळ्या डब्यांचं ना जे स्टिकर असतात ना प्लास्टिकच्या डब्यांना चिकटलेले, ते काढणं ना एक मोठा टास्क असतो. आपण ना ते कसं असं स्टीलची वगैरे जी भांडी असतात ना, आपण असं गॅसवर गरम करतो आणि त्याचा स्टिकर कसा पटकन निघतो, अजिबात चिकट चिकट होत नाही. पण या सगळ्या प्लास्टिकच्या डब्यांचं ना स्टिकर ना अगदी असं एवढा चिटकवलेला असतो ना की ते सगळं चिटकून जातो आणि जेव्हा मग आपण तो काढायला जातो ना तो काही नीट निघत नाही. आणि मग नंतर तो घासून वगैरे काढणार ना, मग त्या डब्याचा जो सगळा जसा दिसायला पाहिजे ना तसा दिसत नाही, तो त्याच्यावर सगळे स्क्रॅचेस आलेले असतात. तर असं बऱ्याच वेळा माझ्या बाबतीत असं होतं. पण आपले टप्परवेअरचे वगैरे मी घेते ना त्याच्यामध्ये काही असे स्टिकर्स वगैरे लागलेले नसतात. पण हे जेव्हा मॉलमध्ये आपण टीनचा सेट वगैरे घेतो ना त्याच्यामध्ये असं मोठे मोठे लेबल लावलेले असतात. आता हे जे छोटे होते ना त्याच्यामध्ये असे काही स्टिकर्स वगैरे नव्हते, फक्त एकाच लेबलवरती लावलेला होता, म्हणून म्हटलं त्याचं काम झालं, त्याला काही वॉश करताना प्रॉब्लेम येणार नाही.
पण जे दुसरे होते ना त्याला खूप जास्त स्टिकर लागलेलं होतं. तर ही काचेची बॉटलचं पण तसंच आहे, वरती एकच मोठा लेबल त्यांनी येल्लो कलरमध्ये लावलेला, तर तो पण त्याचा पूर्ण चिटकून गेला. पण आता ही जेव्हा मी वॉश करेन ना तेव्हा मग त्याचा निघून जाईल. याच्यामध्ये ना मला पाणी भरून ठेवायचं आहे, म्हणजे आज रात्रभर मी पाणी भरून ठेवेन आणि मग ती उद्यापासून मी वापरायला म्हणजे काढेन. म्हणजे मी एक दिवस असं ठेवते, जेव्हा काही नवीन बॉटल वगैरे आणलेली असेल ना पाण्याची वगैरे, तर एक दिवस आधी भरून ठेवते. म्हणजे ती आतमध्ये ॲक्च्युली ना त्याचं ग्लासचं तोंड छोटं असल्यामुळे ना बरेच दिवस ऑलरेडी ती बॉटल पण बंद असते, त्याच्यामुळे ना मी ती अशीच भरून ठेवते नेहमी. तर आता ना उद्यासाठी मला कडधान्य भिजत घालायचं, तर म्हटलं काय घालू, थोडेसे डब्बे बघते मी कुठल्या डब्यात घालू, कुठल्या डब्यात किती बसतील असा विचार करत होती. मग मी पहिला मोठे घेतलेले दोन्ही पण, नंतर मग ना माझ्याकडे सफेद वाटाणे फार कमी होते, थोडेसेच होते, पण म्हटलं सकाळी एका वेळेसाठी टिफिनसाठी वगैरे होऊन जातील परवा वगैरे, म्हणून मग मी ना ते असे छोट्या डब्यात घेतले. आणि त्याच्यानंतर मग ना काळे वाटाणे माझ्याकडे होते आणलेले, तर मी म्हटलं उद्या काळ्या वाटाण्याचीच उसळ करते. आणि ना आईने मला वड्याचं पीठ पण दिलेलं होतं, जे मी तुम्हाला गेल्या काही व्हिडिओ म्हणजे काही आधीच्या व्हिडिओमधनं मी शेअर केलेलं. तर तेव्हापासून सचिनचं असं चाललेलं की तू वडे कर वडे कर, तर म्हटलं ठीक आहे चल मी उद्या वडे करते, कारण उद्या काही माझा टिफिन नव्हता. आणि म्हटलं ठीक आहे आपण दरवेळेस श्रीखंड पुरी आपल्याकडे दसऱ्याला वगैरे जास्त असते, तर म्हटलं श्रीखंड नको, बऱ्याच वेळा आपण श्रीखंड वगैरे मी गुरुवारचं करतेच करते, तर म्हटलं खीर बरेच दिवस मी केलेली नाही आहे, तर आपण खीर करूया. म्हणून मग खिरीचं माझ्या डोक्यात आहे, म्हणून मग म्हटलं काळ्या वाटाण्याची उसळ करते आणि त्याचबरोबर मग वडे वगैरे करेन. आणि अजून डोक्यात मेनू तर असा सेट झालेला आहे माझा, पण आता बघते कसं उद्या सकाळी जसं जसं होईल तसं. पण कसं असतं, जेव्हा ऑफिस असतं ना तेव्हा सगळ्या गोष्टींची तयारी थोडीफार मला आधीच करून ठेवायची असते. म्हणजे हे काही किचन प्लॅटफॉर्म वगैरे क्लीन करायचं आहे, म्हणजे बाकी हंडा कळशी वगैरे मी सगळं घासून ठेवणार. ताजं पाणी मात्र मी उद्या सकाळी भरेन. आमच्याकडे पाण्याचा काही तसा प्रॉब्लेम नसतो, पाणी 24 तास असतं आणि सकाळी सकाळी पण पाणी म्हणजे भरलं तरी चालतं, त्याच्यात काही खूप जास्त असा वेळ जात नाही. खोबरं फ्रीजमधनं काढून ठेवते, कारण मला वाटप पण करायचं आहे, कारण कांदा खोबऱ्याचं वाटप मी करून ठेवणार आहे, कारण उद्या असणार आहे काळ्या वाटाण्याची उसळ करायची आहे. तर काळ्या वाटाण्याची उसळ वाटपाशिवाय तिला मजा येत नाही, त्याच्यामुळे ती काळ्या वाटाण्याच्या उसळीसाठी वाटप करते. तर वाटप करायला घेतलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे जो आपला भिड्याचा जो तवा होता त्याच्यावर घावणे काही मी मागे तुम्हाला दाखवलेले, पण ते काही व्यवस्थित झाले नाहीत. तर मी म्हटलं नंतर मला साध्वीने कमेंट केलेली की तू त्याच्यावर ना कांदा खोबऱ्याचा वाटप वगैरे कर, म्हणजे तसं करून करून तो तुझा जो आहे भिड्याचा तवा त्याच्यात तेल छान मुरलं जाईल. तर मी तोच विचार करून तिची गोष्ट मला आठवली, तिची कमेंट आठवली आणि मी म्हटलं चला नाही आज आपण याच्यातच वाटप करून घेऊ, म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यात कांदा आणि तेल छानपैकी मुरलं जाईल आणि आपलं वाटप पण छान असं तयार होईल. तेव्हा मी आईला पण विचारलेलं, तर आई मला बोलली की तू असंच काही काही कर. काकींना पण म्हटलं तर काकी पण मला तेच म्हणाल्या की तू त्याच्यावर बटाट्याची कापं कर, भाजी कर किंवा असं जे तेलकट थोडंसं जास्त वगैरे असतं ना ते तू करून करून त्याच्यावर जसं जसं करत जाशील ना तसं तसं ते भिडाचं तवं परत यूजमध्ये येईल. जर तू ते नाही होत म्हणून तसंच ठेवलंस ना तर ते काहीही म्हणजे त्याचा यूज तुला काहीही होणार नाही. त्याच्यामुळे मग मी नंतर असं ठरवलं की जाऊ दे, आपण ते असंच वापरायला वगैरे करू आणि ते काही यूज होतच आहे, म्हणजे आपण केलं तर यूज होईल, नाही केलं तर नाही होणार, म्हणजे ते शेवटी आपल्याच हातात असतं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता कांदा मी भाजायला ठेवतोय आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत मी, खूप जास्त कांदे घेतलेले नाही आहेत. आणि कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये ना मी त्याच्यामध्ये ना आलं लसूण वगैरे नाही वापरत, कारण ती माझी सवय आहे. मला आलं लसूण वगैरे खूप जास्त स्ट्रॉंग आवडत नाही. मी ॲक्च्युली खूप स्पायसी कमी केलेलं आहे खाणं आणि खूप गरम पदार्थ पण मी खूप कमी खाते. तर त्याच्यामुळे म्हणून मग मी ना आलं लसूण पण जेवढ्या माझ्या पदार्थामध्ये तुम्ही बघत असाल, माझ्या बऱ्याचशा पदार्थामध्ये मी आलं लसूण पेस्टचा वापर करत नाही. इवन नॉनव्हेज वगैरे पण जेव्हा कधी असतं ना, नॉनव्हेज वगैरे पण आमच्याकडे फार कमी बनतं, फार म्हणजे फार. पूर्वी तरी बनायचं पण आता तर नाहीच बनत, फार कमी बनतं आणि क्वचितच बनतं. त्याच्यामुळे ते पण काही आलं लसूणचा प्रश्न येत नाही. तर आपलं वाटप तयार होतं एका साईडला. तर मी म्हटलं एका साईडला ना थोडीशी जी आपल्याला हार आणि जे बनवायचं आहे ना त्याची तयारी करून घेऊ. तर आंब्याची पानं ना काही काही खूप खराब आहेत, तर मी म्हटलं की ती थोडीशी काढून घेऊ आणि तिथल्या तिथे ना मी वॉश करून घेते, कारण त्याच्यावर ना खूपच माती माती आणि अशी धूळ वगैरे जमून जसं असं होतं ना तशी दिसत होती. आणि ना ती एका साईजची नव्हती, काही खूप मोठी होती, काही खूप छोटी होती. तर ती पण वेगवेगळं करणं गरजेचं होते, कारण मला एक एक तोरण बनवायचं होतं ना सिंगल सिंगल, त्याच्यासाठी ना मला सगळी छोटी छोटी पानं लागणार होती. आणि जे आपल्याला मोठं लांब वगैरे तोरण असतं ना त्याच्यासाठी तुम्हाला मोठी मोठी पानं लागणार होती. आणि जे आंब्याचं हे लावतो आपण घरी त्याला काही 5 पानं किंवा 7 पानं असतील तर तो एक वेगळा मला काढून ठेवायचा होता. असं सगळं करायचं होतं. आणि ही जी गोंड्याची होती ना म्हणजे देठाची, त्या आज मला ना म्हणजे 50ला 3 बोलल्या, पण नंतर मग त्यांनी 50ला 4 दिल्या. तर मग मी काय केलं, 70 रुपयाचे घेतले, म्हणजे 50चे जे 4 होते ते घेतले आणि मग वरतून मग परत मी 2 घेतल्या जुड्या. आता ॲक्च्युली मला माहिती नव्हतं की सचिनने एवढं घेतलं आहे आणि मला तो बोलला की मी घेतलं आणि प्लस त्याने ना अजून फुलं पण घेतलेली, म्हणजे जी शेवंतीची वगैरे जी मी नेहमी तुम्हाला दाखवते माझ्या व्लॉगमध्ये, ती पण फुलं आणलेली, पण ती तर मी तुम्हाला दाखवलीच नाही, ती तर फ्रीजमध्ये अशीच पडून राहिलेली. तर चला आता ना मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने तोरण करते. तर आमच्या घरी म्हणजे आईकडे ना बऱ्याच वेळा म्हणजे लहानपणापासून मी हे सगळं बघत आलेली आहे, त्याच्यामुळे हे तोरण वगैरे मी घरच्या घरीच बनवते. पहिलं मी, आई आणि पप्पा असे आम्ही तिघंजणं मिळून तोरण बनवायचो. म्हणजे आई बनवायची, पप्पा सगळं निवडून द्यायचे, म्हणजे हा गोंडा एक घे, त्याच्यानंतर हे एक पान घे, त्याच्यामध्ये आतमध्ये जे आपण भाताचं वगैरे ठेवतो त्याचं पप्पा आईला असे लावून द्यायचे आणि मी फक्त बघत असायची की ती काय करते. आणि तेच आता मला सगळं लक्षात येतं आणि मी सगळ्या गोष्टी आवडीने आनंदाने करते, कारण हे जे फेस्टिवल असतात ना त्याच्यामध्ये आनंद ते आनंदच घेऊन येत असतात आपल्या याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं ना की तुम्ही जेवढं स्वतःच्या हाताने या सगळ्या गोष्टी कराल ना तेवढ्या त्या सणाचा आनंद अजून जास्त द्विगुणित होत असतो. तर मला असं वाटतं. त्याच्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी ना फेस्टिवल जेव्हा कधी असतो ना बऱ्याचशा गोष्टी घरी करण्याचा प्रयत्न करत होते, कारण हे आमच्याकडे आई पप्पा पहिल्यापासून करतात आणि मी हे त्यांच्याकडनं शिकलेली आहे. तर आमच्याकडे ना हे जे छोटे छोटे आहेत ना, म्हणजे सिंगल, माझ्या आईकडे ते असे म्हणजे पप्पा करतात, तर ते एक देवाला म्हणजे देवाऱ्याला, एक कपाटाला, एक गॅसला, त्याच्यानंतर पाण्याच्या हंड्याला, त्याच्यानंतर तुळशीला, म्हणजे असं जे ज्या गोष्टी आपल्या घरात ज्या नेहमीच्या आहेत त्या सगळ्या गोष्टींना आमच्याकडे एक एक लावलं जातं. म्हणजे जसं पडद्याचा जो रॉड असतो तिथे लावायचे पप्पा, म्हणजे अजूनही लावतात. मग अशा सगळ्या गोष्टी आता जे जसं ते तिकडून मी शिकून आलेले तसंच मी इकडे पण त्या फॉलो करते. म्हणजे त्या त्या गोष्टींना पण ते पूजल्यासारखं होतं सगळ्या गोष्टी, कारण आपण काय ते सगळीकडे काही हे करत नाही. आपण जे हत्यारा वगैरे असतो, आपली जी काही पूजा करायची असते ती वेगळी असते, पण मी त्याच पद्धतीने पूजा करते. तर बघा ह्या सगळ्या गोष्टींसाठी ना मी हे जे म्हणजे अख्खे गोंडे आणलेले ना त्याचा उपयोग खूप छान झाला. मग तुम्हाला पाहिजे तर वरून थोडासा त्याचा देठ कापायचा, वरतून फोल्ड करायचा आणि दोन्ही साईडने दोन फोल्ड करून मग तुम्ही ते छान असं दोऱ्याने बांधू शकता. आता मी करते इथे हार. तर हा हार करायचा मला खाली बांधण्यासाठीच हवा आहे मला, तर तो पण मी घरीच करते. आता एवढी फुलं आणलेली आहेत तर म्हटलं काय करणार, तर दोन्ही साईडला छानपैकी असा जो लांब असतो ना तसा करायचा होता. ॲक्च्युली सचिन मला सांगत होता की मी फुलं एवढी आणली आहेत ना, तू त्याच्यामध्ये ना कलर बॉल पण घेऊन येताना मार्केटमधनं. तर मी बोलली अरे एवढे काय करायचं, कारण ते खूप हेवी होऊन जातात आणि गोंडे ना तसेच वजनाला खूप जास्त असे जड असतात, त्याच्यामुळे ते अजून हेवी होऊन जातात. आणि मग हार केला ना तर तो अजून मोठा होतो. ॲक्च्युली आम्ही काकींकडे बघितलेले, जेव्हा आम्हाला हे शूट करायचं होतं ना तेव्हा आम्ही ते काढलेले, पण ते आम्हाला काही यूज करायला म्हणजे असं झालंच नाही की म्हणजे ते खूप असे म्हणजे असं वाटायला लागलं की अरे खूप जास्त दिसत आहेत ते, त्याचा म्हणजे गोंड्यांपेक्षा त्याचाच कलर खूप जास्त वाटत होता, म्हणून मग ते आम्ही वापरले नाही. पण तेव्हा आमच्या ते लक्षात आलेलं की ते बॉल पण असे मिळतात. तेव्हा मग तो मला सांगत होता आज की तू आज पण ते घेऊन ये, म्हणजे छान असे ते हाराच्या ह्याच्यामध्ये दिसतील. म्हटलं अरे ते काहीच यूज नाही आहे त्याचा, उगाच ते थोडंसं वजन वाढेल आणि मग ते फक्त दिसायला छान दिसतील एवढंच. पण आपल्याकडे पिवळे गोंडे जास्त आहेत आणि जे ऑरेंजवाले आहेत ते कमी आहेत, त्याच्यामुळे म्हटलं मग ते पिवळा पिवळा आणि ते खूप जास्त दिसेल. पण मग म्हटलं ठीक आहे आपण अशाच पद्धतीने करू. आणि मग मी अशाच पद्धतीने ना सचिनसाठी दोन हार बनवले. म्हणजे त्याने मला बोललेलं की असे दोन हार बनव, मग मी कुठे लावायचे ते माझं मी बघतो, तू फक्त मला हार बनवून दे. म्हणून मग मी अशा पद्धतीचे हे दोन हार बनवले. हेच आता हार 60 रुपये 70 रुपये वगैरे आहेत बाहेर मार्केटमध्ये. म्हणजे पैसे जातात किंवा पैसे वाचवणं हे या गोष्ट म्हणजे मी यासाठी करत नाही, मला या गोष्टीतनं आनंद मिळतो म्हणून मी या गोष्टी करते. कारण कधी कधी असं होतं आपण बोलतो की अरे एवढं सगळं करायचं कशाला करायचं, बाहेर तर सगळ्या गोष्टी विकत मिळतच असतात.
पण नाही, मला त्या गोष्टीतनं खूप भरपूर आनंद मिळतो, म्हणून या गोष्टी मी करत असते, आवर्जून घरी करत असते. तर हार मी काही पूर्ण शूट केलं, म्हणजे बनवताना काही शूट नाही केले. हे असे बघा, हे दोन मोठे हार बनवलेत, म्हणजे आपण फोटोला वगैरे जे देवाऱ्याला वगैरे घालू शकतो असे हे दोन हार बनवलेत. त्याच्यानंतर हे असे दोन बाईकसाठी दोन बनवलेत. हा एक आहे बाईकसाठी आणि हा पण बाईकसाठीच बनवलाय. त्याच्यानंतर हे जे मी तुम्हाला बोललेले ना, हे मी एक एक करून जे आणलंय, म्हणजे कपाटाला, जसं गॅसला, शेगडीला, तुळशीला वगैरे असं एक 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 घरात जे लावतो ना, त्याच्यासाठी हे असे बनवलेत मी, 8 बनवलेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच असं हे लांब बनवलंय बघा मी, जे आपण मार्केटमधनं विकत आणतो आणि त्याच्यामध्ये काही खूप असं नसतं, म्हणजे फक्त एक एक पान लावलेलं असतं. तर ते मी हे असं एक बनवून घेतलेलं आहे. आणि दरवाजाला अजून एक मोठं बनवलं आहे लांब, ज्याच्यामध्ये फक्त आंब्याची पानं आणि गोंडा असं आहे. तर हे आहे, आता फ्रीजमध्ये ठेवायचं, एवढं सगळं फ्रीजमध्ये आता ठेवायला जागा पण करायची. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्यासाठी काही सजेशन असेल आजच्या व्हिडिओसाठी ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते. आजचा व्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth, bye bye and take care.